हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. बघा, सकाळचे 7 वाजल्यात, मला शाळेत जायचं. आता शाळेत आवरायला लागलं. इकडं नानीचं काय चालू, भांडी मांडायला लागलं. आता इकडं नानी भांडी मांडायला लागलं. इथं देवपूजा केली. सकाळ सकाळ आम्हाला शाळेत जायचं असतं, शाळेचं आवरायचं आणि नानी बसल्या देवपूजा करायला. अजून बघा, मला वेण्या घालायच्या त्या. आताशी आंघोळ करून गणवेश घातला, पण आंघोळ केलीसारखी दिसा नाही मी. केली आंघोळ, केली ना नानी?
केले केले.
बघा नानीच तर काय चालू आहे.
ही लाईट गेली ती म्हणून केलंय. आता यांचं उरकायचं, चहा पाणी करते की असं ते तर.
चहा पाणी करायचं अजून.
यांचं ये नाही घालायचं.
आणि त्या यांना घालायच्यात. बघा, मी तर रात्री रिबीन लावलेले, माझं कसं झालं, फुल नाही काय नाही, असं उगं बांधल्यासारखं दिसायला लागलं इकडचं पण. मग चांगले दिसत असतील का हो नानी ह्या वेळेस?
एक नंबर दिसते.
मला तर वाटत नाही मला चांगले दिसतात म्हणून. बघा, इकडे चालू झालं, चहा करायला लागलं.
चहा पाणी करते की आता मग चहा केलं मग तुम्हाला येतंय हाय का नाही?
आम्हाला चहा पिऊन शाळेत लागतं तर.
काय त्यांना काल नाश्त्याला आणा म्हणलं, काल आणलं नाही तर 100 रुपये घेऊन गेले, आणलं काय दुसरं पैसे महागारी आणलं तर नाश्त्याला काय घेऊन आले नाही ते. म्हणलं जावं मग आता उपाशीच, मग काय करायचं होय.
तर आम्हाला जायचं आहे तिथं 7:30 वाजता हजर पाहिजे.
तर या चहा प्यायला सकाळ सकाळ.
दुपार
आपल्या तर रोज सकाळचं दुधात चहा असतो बरं का.
रोज सकाळी न चुकता.
काल काय उगा आपलं ते होतं पारूस.
बघा कसं चहा चालू आहे.
ते काळा चहा सकाळ सकाळ पिऊ वाटत नाही हो. एक दिवस काल दूध नव्हतं तर कोणच चहा पिलं नव्हतं नाही का नाही? त्यामुळे त्यांना रोज हे लागतंय, चहा दूध लागतंय.
मी तर तशीच पळालेले.
ती तर तशीच पळाले होते.
तर बघा आपलं घर छोटस कसं आहे कसं नाही.
तर बघा हो का, इकडं मांडणी आहे, इकडे एक मांडणी पूर्ण आवरले. इकडं आपलं देव, इकडं याच्यात नवीन कपडे ठेवले ते नवीन. इकडं वरानी हे असतं.
भटीवरलं घर.
ही खाली बघा कागद हातरलाय, कारण लय वल्ल होते म्हणून. इकडे पलीकडे एक रूम आहे, पलीकडे रूम आहे.
ती केस नाही तर उभा केली तिनं. केस नाही.
तिकडं नाना आहे, नाना आणि दादा झोपले. बघा कसं एवढं दिसत, पण किती सुंदर घर आहे.
सांगा सुंदर आहे का कसलं आहे, भारी आहे का?
सांगा कमेंट मध्ये.
भटीवरला असलं घर नसते ते म्हणा.
बघा नानी काय म्हणतात.
भटीवरला असलं घर नसते ते, पण आम्ही काय केलंय, दोन खोल्या घेतल्या त्या. लय आपला पसारा ते आहे, सगळा संगत असतोय पसारा. आणि आपल्या लग्नातले ते भांडे सगळे भावनेतच आहे ते.
गाढव दोन आण भोज्या.
हा?
गाढव दोन म्हणतात माझ्याला.
ते खायपुरती भांडे आपले इथं आहेत ते.
खायापुरती.
झाला आता
गडबडलंय ताये, पाऊस यायला लागलाय ताये.
यांचं उरकायचं आता, यांना लावायचं.
ताये.
हम्म.
ताये.
काय?
पाऊस यायला लागला, पोरांचं शाळा लागा आठला आहे ती पण उरका नाही आपण.
तर या चहा प्यायला मग.
ओळखते जाते.
पाऊस यायला लागलाय.
भेटू पुन्हा व्हिडिओ.
पैसे किती शिल्लक राहिले कालचं?
भेटू पुढल्या वेळेस.
बाय, आम्हाला जायचं शाळेत.
15 रुपये.